नमस्कार, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 8 वाजलेले आहेत. पण रात्री 1800 रोपांना ड्रेचिंग केली होती. आता आपण जे राहिलेले रोप आहे त्याला ड्रेचिंग करायसाठी आलेलो आहे. तर ड्रेचिंग करायसाठी आपण म्हणजे रॅली गोल्ड वापरलेलं आहे. मला मी रात्रीच्या कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर ड्रेचिंग करायसाठी बंटू मामा, हनू आणि तिघंजण आलेलो आहे. बघू आपल्याला आज 2 बॅलरची ड्रेचिंग करायची. बघू आज सकाळ सकाळ किती बॅलरची होती ती. मित्रांनो, आता आपली सगळी ड्रेचिंग करून झालेली आहे. तर आज आपण जी आपला प्लॉट नंबर पाहिला, जी 1 नंबर होता, त्याच्यावर आपण आज दिवसा पाणी सोडणार लाईट आले. त्याच्यासाठी आपल्याला आधी कॉक फिरवून घ्यायचे. कॉक फिरवून घेऊन आपल्याला आज केळीला गाडी यायची आपला प्लॉट नंबर 3 मध्ये. ह्याच्यात आपली अजून 1 ते 1.5 गाडीचा माल राहिलेला आहे. आता ती आज घरापासला काढला की उद्या आपण ह्याच्यात गाडी टाकणार आहे. तुम्ही बघू शकता आपला असं कुठं कुठं एक छोटा माल शेवट राहिलेला, बाकीच्या ह्या बाजूला पाच सहा ज्या लाईनी राहिलेल्या आहेत ते 1.5 गाड्याचा माल राहिलेला आहे. तुम्ही बघू शकता हे माल राहिलेला आहे आपला आज सगळा आपण उद्या काढणार आहे. तर आपण रात्री हे पलीकडल्या आपलं जे 1800 प्लॉट आहे त्याला ड्रिचिंग केलेली एक बॅलर. मित्रांनो, आता आपल्यात केळीला गाडी आलेली, तुम्ही बघू शकता. कॅन्डीचं बॉक्स आहे, टाकी भरायला लावलेलं आहे, आपण टँकर घेऊन आलेलो. तर मित्रांनो, आता आपण म्हणजे आपल्या बागेच्या कटिंगसाठी आलेलो आहे. तर आपण असा जरा गोल गोल झालेला सगळा माल आपण आज देणार आहे. आपला 3 नंबरचा जो प्लॉट आहे त्यासाठी आपण ही आपण गाडी आज काढलेली. बघू शकता असं पण असा महाग सुटतोय माल अजून. आपली ही दुसरी तर कटिंग आहे आता सध्या.
पुन्हा आता आपली गाडी भरलेली, आपला निम्मा माल बऱ्यापैकी शिल्लक राहिलेला आहे. तर ते आपल्याला उद्या काहीतरी फोन बिन म्हणजे व्यापाऱ्याला फोन करून नियोजन करून काहीतरी काढावं लागेल. 3-4 थाप्या निघत्या, ते नियोजन करावं लागेल. आता आपली गाडी भरलेली, मी तुम्हाला दाखवतो भरली का नाही गाडी. तर आपण बऱ्यापैकी माल आहे जो सोडलेला आहे आता असा फुगलेला फुगलेला. तर शेवटचे लास्टचे दोन घेऊन चाललेत गड. तर मित्रांनो, आता आपली गाडी भरलेली तुम्ही बघू शकता, गाडी भरलेली, 3:30 वाजलेले आहेत आता. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आपल्या 1 नंबर प्लॉटमध्ये. तर आज आपला जे उद्या जी कटिंग आहे, तर आपण उद्या कटिंग करायच्या अगोदर आपण पाणी सोडणार आहे. ते महत्त्वाचं पाणी असते, जरा वजनात फरक पडतोय. तर आपण आज पाणी सोडले. आपण आता मोटर चालू केलेली, आत्ता 5 वाजलेत. आपण रात्री 12 वाजेपर्यंत ह्याच्या मोटर चालवून देणार आहे.